पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. 2014 पूर्वी रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, FCI food corporation of इंडियाचे EPS-95 पेन्शनधारक विशेषतः जे जून 2014 पूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत त्यांना आता जास्त पेन्शन मिळण्याची आशा नाहीशी झाली आहे. यामागे अनेक कारणे आहेत. त्यातील प्रमुख कारणे म्हणजे FCI व्यवस्थापनाची निष्क्रियता आणि EPFOचा स्पष्ट नकार. EPFOद्वारे EPS-95 उच्च पेन्शन नाकारणे. FCI व्यवस्थापनाने EPFOला उच्च पेन्शनसाठी पात्रतेवरील आक्षेप स्पष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, मात्र हे सर्व प्रयत्न EPFOने फेटाळून लावलेले आहेत. नकारण्याचे आदेश. EPFOने देशभरात 2014 पूर्वी निवृत्त झालेल्या FCI कर्मचाऱ्यांना नकारण्याचे आदेश पाठवण्यास सुरुवात केली आहे. हे आदेश स्पष्टपणे सांगतात की FCIने काय युक्तिवाद केला आणि EPFOने ते का नाकारले. यावरून हे स्पष्ट होते की EPFO आपल्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करत आहे. FCI व्यवस्थापन आणि कामगार संघटनांची निष्क्रियता. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळवून देण्यासाठी FCI व्यवस्थापनाने कोणतेही ठोस पावले उचलले नाहीत. कामगार संघटना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनाची भूमिका. मित्रांनो, कोणत्याही कामगार संघटनेने किंवा कोणत्याही संघटनेने EPFO विरोधात याचिका दाखल करण्यासाठी FCIवर दबाव आणलेला नाही. या स्थितीमुळे सेवानिवृत्त कर्मचारी निराश आणि असहाय्य झालेले आहेत. न्यायाची दीर्घ प्रतीक्षा. मित्रांनो, FCI निवृत्त कर्मचाऱ्यांच्या काही संघटनांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. मात्र या याचिका तारखांच्या खेळात अडकल्या असून अंतिम निर्णय होण्यास अनेक वर्ष लागू शकतात. सर्वोच्च न्यायालयाचे ऐतिहासिक निर्णय आणि त्यांचे अपयश. मित्रांनो, 4/10/2016 आणि 4/11/2022 रोजी उच्च निवृत्ती वेतनासाठी ऐतिहासिक निर्णय कोर्टाने दिला होता. असे असतानाही या निर्णयाचा लाभ 2014 पूर्वी निवृत्त झालेल्या FCI कर्मचाऱ्यांना घेता आला नाही. निराशा आणि आशेचा शेवट. मित्रांनो, FCIच्या बहुतांश सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची वाढीव पेन्शन मिळण्याची आशा सोडलेली आहे. काही ठोस पावले उचलल्याशिवाय हा प्रश्न लवकर सुटणार नाही हे आता स्पष्ट झालेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.